Nagpur च्या VCA स्टेडियमवर आज भारत विरुद्ध इंग्लंड असा एकदिवसीय सामना रंगतोय. 6 वर्षांनंतर VCA Jamtha इथे आंतरराष्ट्रीय सामना खेळवला जाईल. सामना बघण्यासाठी मध्य भारतातून क्रिकेट प्रेमींची प्रचंड गर्दी होणार आहे. क्रिकेट सामन्याला 2000 पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा असणार आहे. स्टेडियमच्या 1 किलोमीटर आधीच वाहन पार्किंग सुद्धा करावी लागणार असल्याची माहिती मिळते. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. जितेंद्र, आता नेमके तुम्ही कुठे आहात आणि आत्ताच इथे गर्दी जमायला सुरुवात झालेली आहे का? कसं एकंदरीत वातावरण आहे?
नक्कीच रिद्धी, कारण 6 वर्षानंतर हा सामना होतोय. वनडेचा हा 6 वर्षानंतर सामना होतोय, तर कुठलाही आंतरराष्ट्रीय सामना जो आहे तो 2 वर्षानंतर Nagpur आत आयोजित करण्यात आलेला आहे. शेवटचा जो सामना होता तो भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया होता, T20 सामना होता. त्यानंतर आज जो सामना होणार आहे त्यासाठी क्रिकेट चाहते जे आहेत त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात एक्साइटमेंट आपल्याला दिसून येत असल्याचं दिसून येते. सध्या हे जे क्रिकेट चाहते आहेत हे भारतीय आणि इंग्लंडची जी चमू थांबलेली आहे त्या हॉटेलच्या बाहेर ही गर्दी आहे. सकाळपासूनच जे चाहते आहेत ज्यांना तिकीट मिळालेलं नाही आहे, कारण तिकीट विक्री 45,000 ही कॅपॅसिटी आहे Nagpur च्या जामठा येथील स्टेडियमची, मात्र ऑनलाईन ही तिकीट विक्री करण्यात आलेली होती आणि त्यानंतरही अनेकांना तिकीट मिळालेलं नाही आहे. काही क्रिकेट चाहते आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून जाणून घ्या. मला सांगा, तुम्ही तिकिटासाठी अप्लाय केला होता, ऑनलाईन तिकीट खरेदी करण्याचा प्रयत्न केला होता?
हो, केला होता, पण आम्हाला भेटल्या नाही. खूप ब्लॅकमध्ये मार्केटिंग चालू आहे, पण आता काय करणार आहे.
काय सांगशील, तिकीट तू ट्राय केलं होतं तिकीटसाठी?
केला होता आम्ही ट्राय, पण आम्हाला मिळाले नाही. आता ब्लॅकमध्ये जे सुरू आहे ते.
आता इथे आलेले आहेत तुम्ही, आता काय एक झलक पाहण्यासाठी तुम्ही इथे आलेले
मी तर विराटला बघायला आलो आहे आणि रोहितला, बस, बाकी कोणीच नाही.
आहात? तर तिकीट मिळाली नाही तेही क्रिकेट चाहते जे आहेत ते निराश झालेले आहेत.
जी
मात्र आपल्या जो फेवरेट क्रिकेट खेळाडू आहे त्याची एक झलक पाहण्यासाठी हॉटेलच्या बाहेर जी आहे ती क्रिकेट रसिकांनी मोठी गर्दी केलेली आहे. आणि क्रिकेटचा हा जो सामना आहे तो 3 सामन्यांची जी मालिका आहे एक दिवस आहे, त्यामधील पहिला सामना आज Nagpur आत खेळला जाणार आहे आणि त्यासाठी दोन्ही टीम सज्ज झालेल्या आहेत.
जी
रविवारपासून जे आहेत ते मोठ्या प्रमाणात इथे वेगवेगळ्या विमानांतून इथे क्रिकेटचे खेळाडू जे आहेत ते इथे आलेले होते आणि काल दिवसभर दोन्ही चमूंनी मोठ्या प्रमाणात सराव इथे केलेला आहे आणि त्यानंतर आज जे आहे ते दोन्ही चमू जे आहेत ते सज्ज झालेले आहेत. त्यामुळे नेमकं विजय कोणाच्या पाळ्यात पडतो हे जरी पाहणं महत्त्वाचं ठरणार असलं तरीही क्रिकेट रसिकांना आणि खास करून भारतीय टीम इंडियाच्या क्रिकेट रसिकांना जो विश्वास आहे की भारतच हा सामना जिंकेल.
जी जी अगदी, आणि त्याच्यामुळे पुढचे तपशील वेळोवेळी सामन्याचे तुमच्याकडून घेऊ.
रिद्धी.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.